नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. नरेंद्र फिरोदिया यांना उद्योगरत्न पुरस्कार. अहिल्यानगर येथील पूर्णवाद लाईफ मॅनेजमेंट संस्थेच्या वतीने यंदाचा उद्योगरत्न पुरस्कार अहिल्यानगर येथील उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांना जाहीर करण्यात आला, अशी माहिती पूर्णवाद परिवाराचे कार्यकर्ते गणेश गवळी यांनी दिली. स्वर्गीय डॉक्टर आर पी पारनेरकर यांनी घालून दिलेल्या आदर्शानुसार पूर्णवाद लाईफ मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट मुंबईचा या सामाजिक आध्यात्मिक समूहाच्या वतीनं दरवर्षी हे पुरस्कार दिले जातात. पूर्णवाद समूहाच्या मुंबई केंद्राने अर्थशास्त्र आणि उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाचा गौरव करण्यासाठी पुरस्काराची स्थापना केली आहे. यापूर्वी उद्योगरत्न पुरस्कारानं गजानन पेंढारकर, रवींद्र प्रभुदेसाई, प्रसाद लाड आणि जयंती कंठाळे यांना सन्मानित केलंय. उद्योग क्षेत्रात या देशासाठी दिलेल्या अतुलनीय योगदानाबद्दल यावर्षीचा डॉक्टर आर पी पारनेरकर उद्योगरत्न पुरस्कार फिरोदिया यांना जाहीर झाला आहे, असे गवळी म्हणाले. पुरस्कार वितरण सोहळा दादर येथे पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता होणार आहे.